नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024साठी सराव संच पाहणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, मुंबईत वकील म्हणून सेवा देणारे पहिले भारतीय कोण? मुंबईत वकील म्हणून सेवा देणारे पहिले भारतीय कोण? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, बाळ मंगेश वागळे. प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, 22 एप्रिल. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्या विभागात सारखे जिल्हे आहेत? खालीलपैकी कोणत्या विभागात सारखे जिल्हे आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, नाशिक, पुणे व अमरावती. प्रश्न क्रमांक चौथा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, मुंबई. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले मातीचे धरण कोणते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, गंगापूर. प्रश्न क्रमांक सहावा, लालकृष्ण अडवाणी यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले नव्हते? लालकृष्ण अडवाणी यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले नव्हते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो, भारताचे पंतप्रधान पद. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणी भारताचे गृहमंत्रीपद भूषवले नाही? खालीलपैकी कोणी भारताचे गृहमंत्रीपद भूषवले नाही? याचं बरोबर उत्तर मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण. प्रश्न क्रमांक आठवा, मुंबईतील मणिभवन हे ठिकाण कोणत्या महान व्यक्तीचे संबंधित आहे? मुंबईतील मणिभवन हे ठिकाण कोणत्या महान व्यक्तीचे संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या राज्य सरकारने नारी को नमन योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने नारी को नमन योजना सुरू केली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी भारतातील सर्वात लांब नदी कोणती? खालीलपैकी भारतातील सर्वात लांब नदी कोणती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, गंगा. प्रश्न क्रमांक 11वा, भारतीय विद्यापीठ कायदा कोणाच्या काळात झाला? भारतीय विद्यापीठ कायदा कोणाच्या काळात झाला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, लॉर्ड कर्झन.
प्रश्न क्रमांक 12वा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, नाशिक. प्रश्न क्रमांक 13वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही धुळे जिल्ह्याला लागून नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा ही धुळे जिल्ह्याला लागून नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, औरंगाबाद. प्रश्न क्रमांक 14वा, शहराचा प्रथम नागरिक कोणास संबोधले जाते? शहराचा प्रथम नागरिक कोणास संबोधले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, महापौर. प्रश्न क्रमांक 15वा, सचिन तेंडुलकर यांचा पुतळा कोणत्या स्टेडियमवर उभारण्यात आला आहे? सचिन तेंडुलकर यांचा पुतळा कोणत्या स्टेडियमवर उभारण्यात आला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, वानखेडे स्टेडियम. प्रश्न क्रमांक 16वा, पन्ना राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पन्ना राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 18वा, T20मध्ये सर्वाधिक शतक करणारा खेळाडू कोण ठरला आहे? T20मध्ये सर्वाधिक शतक करणारा खेळाडू कोण ठरला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक 19वा, महात्मा गांधी खालीलपैकी राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? महात्मा गांधी खालीलपैकी राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, बेळगाव. प्रश्न क्रमांक 20वा, कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या भागाला होतो? कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या भागाला होतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, यकृत. प्रश्न क्रमांक 21वा, ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो? ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सरपंच. प्रश्न क्रमांक 22वा, पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, हरियाणा. प्रश्न क्रमांक 23वा, खालीलपैकी कोणत्या राज्यात नुकताच समान नागरी कायदा लागू केला आहे? खालीलपैकी कोणत्या राज्यात नुकताच समान नागरी कायदा लागू केलेला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 24वा, HDFC बँकचे CEO कोण आहेत? HDFC बँकचे CEO कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, शशीधर जगदीशन.
प्रश्न क्रमांक 25वा, 15 ते 60 वर्षे वयोगटाला कोणती लोकसंख्या म्हणतात? 15 ते 60 वर्षे वयोगटाला कोणती लोकसंख्या म्हणतात? याचं बरोबर उत्तर मित्रांनो कार्यप्रवण. प्रश्न क्रमांक 26वा, खालीलपैकी संत गाडगेबाबा यांचे जन्मस्थान कोणते आहे? खालीलपैकी संत गाडगेबाबा यांचे जन्मस्थान कोणते आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो शेनगाव, अमरावती. प्रश्न क्रमांक 27वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला कापसाचे कोठार म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला कापसाचे कोठार म्हणतात? याचं बरोबर उत्तर मित्रांनो यवतमाळ. प्रश्न क्रमांक 28वा, भारताने पृथ्वीवरील किती टक्के भाग व्यापला आहे? भारताने पृथ्वीवरील किती टक्के भाग व्यापला आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो 2.4%. प्रश्न क्रमांक 29वा, मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणाकडे देतात? मुख्यमंत्री आपला राजीनामा कोणाकडे देतात? याचं बरोबर उत्तर मित्रांनो राज्यपाल. प्रश्न क्रमांक 30वा, कर्मणी प्रयोगात कर्म हा टिंबटिंब असतो. कर्मणी प्रयोगात कर्म हा टिंबटिंब असतो. याचं बरोबर उत्तर मित्रांनो धातुरूपेश.